स्थापन झाली, बसलो आम्ही, आमची कार्यकाल सुरू झाला. पण लगेच आम्हाला दोनच महिन्यात म्हणजे एक एप्रिल, ॲक्च्युली एकतीस मार्च दोन हजार तेवीसला रात्री बारा वाजता एक, आणि ज्यावेळी आर्थिक वर्ष सुरू आपलं होतं एक एप्रिल दोन हजार तेवीस, त्याचवेळी सकाळी आम्हाला समजलं की आपलं डी एस सी डिॲक्टिव्ह झाली आणि गाव डी एस सी डिॲक्टिव्ह झाले. मग सुरुवातीला आम्हाला काय वाटलेलं साहेब की हां, हा टेक्निकल इश्यू I T क्षेत्राचा आहे, होऊन जाईल. मग आम्ही बी डी ओ साहेबांना वगैरे फॉलोअप करायला सुरू केलं. बी डी ओ साहेब, बी डी ओ साहेब नंतर बी डी ओ साहेबांच्या थ्रू झेड पीला वगैरे फॉलोअप करून गेलं. पण नंतर ह्या दोन तीन महिन्यानंतर आम्हाला ॲक्च्युली जुलैमध्ये विषय समजला की हे गाव गांधीनगर गाव महसूलमधनं डिलीट झाले आहे, कॅन्सल झाले आहे. महाराष्ट्र पोर्टलवरनं ग्रामपंचायत गांधीनगरच कॅन्सल झाली आहे. मग ते का झाले तर गावाचा महसूल नाही म्हणून, आणि त्यामुळे ते डी एस सी डिॲक्टिव्ह झाली असं आम्हाला त्यावेळी ना निर्देशनास आले. मग त्या अनुषंगानं आम्ही तेली साहेब कलेक्टर ऑफिसमध्ये महसूल खात्याचा पाठलाग चालू केला आणि तिथून मग त्यांनी पुन्हा तहसीलदार तहसीलदार भूमी अभिलेख असं, हां का तर बाबा हा तुमचा हा एरिया दिसत नाही, त्याचा महसूल दिसत नाही आणि त्यामुळं तुमचं गाव महसूलमधनं कॅन्सल झालेलं आहे, गावाचा महसूलच दिसत नसल्यामुळे. ज्यावेळी एकोणीसशे ब्याण्णवला ग्रामपंचायत गांधीनगर स्थापन झाली त्यानुसार जो ॲक्च्युली आपल्याला गांधीनगरचा नकाशाच त्याही वेळा मिळाला नाही आणि आत्ताही नाही. हा मेन मुद्दा आम्हाला आता नंतर नंतर जसजसं आम्ही डीपमध्ये ह्या विषयात गेलो त्यानुसार आम्हाला समजत गेलं. मग नंतर आम्ही महसूल गावाचा पाठलाग केला साहेब. त्यानुसार किरण माने साहेब भूमी अभिलेख पाण्याची पाण्याचा खजिना, तिथून तहसीलदार ऑफिस, तहसीलदार ऑफिस, तेली साहेब कलेक्टर ऑफिसला, असा आमचा पाठ पाठलाग चालूच होता. मग नंतर नंतर लक्षात आलं की आम्हाला साताऱ्यातले आणि सांगलीचे असंच सेम विषय होते, पण त्या गावांचे महसूल गाव होण्याच्या अगोदर आपला वित्त आयोगचा पैसा तर येतोय. उदाहरणार्थ तुम्हाला सांगायचंच झालं तर बावीस तेवीसचे आपले सोळा लाख अजून शिल्लक आहेत, त्यातले आपले तेरा लाखाची कामं झालेली आहेत. नंतर जसं आम्ही दोन हजार तेवीसला बसलो, तेवीस चोवीसला आम्हाला केंद्र शासनाकडून त्रेपन्न लाख वित्त आयोगचे पैसे आले आणि आत्ता चोवीस चोवीस पंचवीसचे जवळजवळ पंचावन्न ते साठ लाख असं आत्ता सध्या आमच्याकडं एक कोटी तीस लाख रुपये बॅलन्स आहे. पण डी एस सी डिॲक्टिव्ह असल्यामुळं आम्ही लॉग इन करू शकत नाही आणि लॉग इन करू शकत नाही तर कामं करून क-, कामच करू शकत नाही आणि आम्ही कोणाचे पैसे भागवू शकत नाही. हा असा बेसिक हा फंड आहे. मग ज्या वेळेला साताऱ्याची सांगलीची बातमी आम्हाला समजली त्यानंतर आम्ही सर्वांनी आमच्या ह्या टीमनं त्यावेळेला त्यावेळीसुद्धा हीच टीम होती माझ्याबरोबर, सनी, गजू, तामगावे साहेब, विनू सेठ आणि आम्ही आम्हीच पाठलाग करायचो. कलेक्टर ऑफिस कलेक्टर ऑफिसला तेली साहेबांना आता तोंडपाठ झाले, गांधीनगर म्हणजे हे तिघं चौघात रियाजभाई आहेत आमचे. आम्ही त्यावेळीसुद्धा ह्याच टीमचा मला सपोर्ट होता आणि त्या अनुषंगानं आम्ही पाठलाग, किरण माने साहेबांनी तरी म्हणजे एवढा पाठलाग केला आम्ही, त्यांचा पाठलाग करून करून हा तुम्हाला इनपुट्स पाहिजेत, कागद पाहिजेत, शासनाकडनं कागद यायची वाट बघू नका, आम्ही देतो म्हणून आम्ही झेरॉक्स काढून प्रिंट काढून त्यांना पाहिजे तो इनपुट डाटा आम्ही दिलाय की का कुठं तर लवकर महसूल गाव व्हावं आणि हा आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हावा. नंतर ज्या वेळेला माझ्या लक्षात आलं की हां महसूल गाव होण्याला विलंब होऊ शकतोय, कारण की ती प्रोसेस मोठी आहे, सगळ्या ह्या कार्यालयातून जाणार, पुन्हा राज्य म्हणजे मंत्रालयात जाणार, त्यामुळं आम्ही काय विचार केला, आम्हाला समजलं I T क्षेत्रातनं की हे होतानाच सायमल्टेनियसली आपण डी एस सी ॲक्टिव्ह करू शकतोय, सायमल्टेनियसली डी एस सी active करू शकतोय. त्यावेळेला बाकी मग मी आमच्या अमल साहेबांना भेटलो, मुन्ना साहेबांना भेटलो, खूप आम्ही म्हणजे पळतच होतो आम्ही, कारण की असं होऊ शकतंय ना तर हे महसूल गावाचं सायमल्टेनियसली चालू होऊन दे, त्याला दोन वर्ष लागून देत, अजून काही विषय नाही आहे. पण ही कामं तर थांबल्यात का, छोटी छोटी कामासाठी सुद्धा आम्हाला पैशामुळे थांबावं लागत आहे. पाच नंबर वॉर्ड असेल, चार नंबर मसोबा माळाचा विषय असेल, सगळे भरपूर गावातले मुख्य ऑल सगळे कचरा कोंडाळेची अवस्था दुरावस्था आहे. फक्त बेसिक आपण त्याला चौकोन पेटीसुद्धा करायचं म्हटलं तरीसुद्धा त्यासाठी फंड लागणार आणि आम्ही तिथंच ब्लॉक होत होतो. सगळे काही विषय आले, विषय सॉल्व्ह करायचे असले की प्रश्न येऊन पैसे आणि डी एस सीवर येऊन थांबायचा. त्यानुसार आम्ही मग डी एस सीचा पाठलाग चालू केला आणि सगळ्यांना म्हणजे अमल साहेब असून देत, इव्हनमध्ये शमिका वहिनींना घेऊन सी ओकडे गेलो वगैरे, त्यांनी आठ दिवस दिले, फक्त असं असं चाललेलं. मग इन बिटवीन आता जस्ट तुम्हाला सांगतो, मागच्या आठवड्याचीच गोष्ट आहे. मागच्या गुरुवार हे कंटाळून शेवटी आम्ही काय केलं, गुरुवारी कलेक्टर ऑफिसला इंटिमेशन दिलं. आम्ही सर्व सदस्यांच्यात आम्ही विचार केला आणि सर्व सदस्य पण म्हणले हां चला रोज जण एक जण साखळी उपोषण आणि करूया आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर आपण उपोषणाला बसूया. त्यानुसार आम्ही लेटर पॅड तयार केलं आणि कलेक्टर ऑफिसला जाऊन दिलं. मग त्यावेळेला येडगे साहेब आपले माननीय जिल्हाधिकारी साहेब म्हणले दीड वर्ष काय करत होता? मग साहेब म्हटलं हाच प्रॉब्लेम आहे, गेले दीड वर्ष झाला आम्ही झटा लागलोय. कलेक्टर ऑफिस सांगते झेडपी ऑफिसला, झेडपी ऑफिसला, बी डी ओ साहेबांच्या ऑफिसमध्ये सुद्धा आम्हाला तीन महिने लागले की हा विषय टेक्निकल नाही, महसूल खात्याचा आहे, समजायला आम्हाला जुलै उघडलेला.
मग तसंच पळापळ करत करत ज्या वेळेला हे डी एस सीच्या आता आम्ही मागं लागलो, लक्षात आलं झेड पी ऑफिसमधनं I T सेक्शनमधनं मोहिते साहेब म्हणून क्लार्क आहे, त्यांच्याकडून समजलं ह्या विषय होऊ शकतोय, महसूलगाव होतोय. त्यावेळेला ती सायमल साहेब या महसूलगाव महसूलगावाची प्रोसेस लेंदी आहे, मोठी आहे आणि ती पण होणार, पण त्याला वेळ लागणार. मग त्यामुळं आम्ही I T सेक्शनच्या दृष्टीनं ह्या सेक्शनला पाठीमागं लागलो. मग ज्या वेळेला आम्ही कलेक्टर ऑफिसला द्यायला गेलेलो, त्याची एक दक्षिणचे आमदार म्हणून त्यांना माहीत असावं म्हणून माहीत प्रत द्यायला आम्ही आदरणीय ऋतुराज दादांच्याकडे गेलेलो. मग काय विषय आहे तर दादा असं असं आहे, दीड वर्ष झालं, एक कोटी तीस लाख आहेत, खरं आम्ही सध्या तेरा हजाराला सुद्धा म्हणजे आम्हाला वन वन म्हणजे हे मॅनेज व्हायला प्रॉब्लेम होतोय, तर कुठं आहे काम तटलंय. तर मग मी नितीन मोहिते साहेबांना फोन केला, साहेब एक्झॅक्ट कुठं काम काम थांबलंय, दिल्ली मुंबई का कुठं थांबलंय सांगा. मग त्यांनी सांगितले की दिल्लीचं काम झालंय आणि मुंबईमध्ये ग्राम हे ग्राम डिपार्टमेंटला एक कौस्तुभ राणे साहेब म्हणून आहेत. मग दादांनी लगेच पी एनना सांगितलं कौस्तुभ राणे कुठल्या डिपार्ट ज्या डिपार्टमेंटला आहेत त्यांचा नंबर शोधा. मग दादांचे एक पी ए आहेत मंगेश साहेब म्हणून, मंगेश गाजरे गाजरे त्यांना फोन लावला आणि खरोखर म्हणजे आमची वेळच चांगली होती. मंगेश गाजरेंना फोन लावला, मंगेश गाजरे त्याच बिल्डिंगमध्ये ग्राउंड फ्लोअरला होते. साहेब म्हणले योगायोगानं, कारण की मंत्रालयाचे आपले ह्याचे वेगळे आणि हा सेक्शन ग्राम विभाग वेगळा आहे, ती काहीतरी एक किलोमीटर लांब दुसरीकडे आहे बिल्डिंग. साहेब म्हणले योगायोगानं मी ह्याच बिल्डिंगमध्ये थांबा जातो कौस्तुभ राणेंच्याकडे. कौस्तुभ राणेंच्याकडे गेला हा विषय ऋतुराज दादांनी खरोखर लाऊडस्पीकरवर मोबाईल ठेवून राणेसाहेब असे असे गांधीनगरचे सरपंच बोलणार आहेत, त्यांचा काय टेक्निकल इश्यू आहे बघा. मग राणेसाहेबांना सगळा मी विषय सांगितला हा. राणेसाहेब म्हटलं गेले दीड वर्ष झालं झटा लागलोय आम्ही आणि डी एस सी डिॲक्टिव्ह आहेत, दोन दोन क्युरी होत्या, आता त्यातल्या टेक्निकल क्युरी दोन होत्या. गांधीनगर आपलं याय पाहिजे तिथं वळवडेच यायचं, ॲक्च्युली यायला पाहिजे वळवडेपैकी गांधीनगर, हा एक इश्यू होता. आणि सरपंच नावच अपडेट झालं नव्हतं तीन नऊ आत्तापर्यंत. ते ओपन केलं ना सोनी सेवलानी, सोनी सेवलानीचा मोबाईल नंबर हेच दाखवत होतं. त्यामुळं दीड वर्ष झाले आपली बॉडी बसून आणि ह्या दोन क्युरी निघत नव्हत्या साहेब. मग त्या दृष्टीनं राणे साहेबांना गाजरे साहेबांनी फॉलोअप घेतला राणे साहेबांचा आणि पुन्हा हा विषय दिल्लीला गेला. दिल्लीला गेल्यानंतर आदरणीय आपले बंटी साहेबांनी बंटी साहेबांनी फोन लावला दिल्लीत हा विषय की गांधीनगरची क्युरी लवकरात लवकर क्लिअर व्हायला पाहिजे. मग झालं काय, ह्या क्युरी लगेच म्हणजे तीन ते चार दिवसात हे लगेच अपडेट झालं. माझं नाव अपडेट वयोडीपैकी गांधीनगर अपडेट झालं आणि माझं नाव अपडेट झालं. पण आता ते झालं आणि आम्हाला वाटलं आता डी एस सी ॲक्टिव्ह होणार, पण नंतर एक क्युरी निघली की माझा मोबाईल नंबर, ईमेल ईमेल वगैरे I D होऊन अपडेट होऊन सक्सेसफुल मेसेज येत नव्हता. थोडी एक क्युरी दाखवत होती. पुन्हा दादांनी हे ह्यांना फोन लावला, मंगेशरावांना. मंगेश साहेबांनी, मंगेश साहेब आपल्या कामासाठी मुंबई, दिल्लीचं काम झालं, मुंबईला आलं. मुंबईपासनं आयुक्त कार्यालयात स्वामी साहेब म्हणून आहेत पुण्यात, हां सचिव, त्यांचा पाठलाग त्यांनी चालू केला. आणि ॲक्च्युली हे गुरुवारीच होणार होतं, पण तो एक क्युरी निघाल्यामुळं ते थोडा प्रॉब्लेम हे झालं.
प्रवेश प्रवेश दिवशी प्रवेश दिवशी.
प्रवेश दिवशीच त्यांनी शब्द दिलेला की त्या दिवशी त्याच्या अगोदर मी करून देतो, पण ती एक क्युरी निघलेली. मग त्यानंतर काल काल मला चार वाजता फोन आला की असं असं अपडेट स्वामी स्वामी साहेबांच्या पूजा मॅडम आणि मी कॉन्फरन्समध्ये होतो आणि त्या दृष्टीनं माझं नाव, ईमेल I D वगैरे घेतला, ग्रामपंचायतीचा अपडेट केला आणि सक्सेसफुली अप्रूव्ड म्हणून मेसेज आला. अशा तऱ्हेने तुम्हाला सांगायला खूप आनंद होतोय की दीड वर्षाच्या कष्टानंतर आमची गांधीनगर ग्रामपंचायतीची डी एस सी ॲक्टिव्ह झालेली आहे. आणि इथून पुढं जे काय आम्ही कामाची लिस्ट काढलेली आहे किंवा आराखडा अपलोड केला आहे त्याप्रमाणे साधारण ह्या महिन्याच्या एंड किंवा एक सप्टेंबरपासून आम्ही कामाला लागणार. आणि जे काही गांधीनगरची दीड वर्ष झाली पेंडिंग कामं आहेत, जे आम्ही प्रत्येक सदस्यांच्या प्रमाणे स प्रत्येक सदस्याचं मत घेऊन त्या त्या वॉर्डातली आम्ही गांधी कामाची लिस्ट काढून आराखडा तयार केला आहे, त्याप्रमाणे आम्ही एक सप्टेंबरपासून कामाला लागू.